सुविधा व्यवस्थापन हे भारताचं जगभरात वेगानं वाढणारं क्षेत्र आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेस लिमिटेड ही कंपनी आज मुंबई शेअर बाजार आणि राष्ट्रीय शेअर बाजार या दोन्ही ठिकाणी सूचीबद्ध झाली, त्यावेळी ते बोलत होते. कॉर्पोरेट गव्हर्नन्स ही यशाची गुरुकिल्ली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
IPOच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्व्हेस्टर्सचा पैसा येत असतो. त्यामुळे मला आनंद आहे की सगळ्या प्रकारच्या परीक्षा पूर्ण करून ही कंपनी लिस्टिंगपर्यंत पोचलेली आहे आणि फॅसिलिटी मॅनेजमेंटच्या क्षेत्रात ही पहिली कंपनी आहे की या स्केलवर ज्याचा IPO निघतो आहे. त्यामुळे निश्चितपणे या सोहळ्याला मला देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. मी श्री प्रसाद लाड आणि त्यांच्या संपूर्ण क्रिस्टल कंपनी आणि विशेषतः त्याच्या चेअरमन असलेल्या नीता प्रसाद लाड यांचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
हे क्षेत्र सर्वात मोठं रोजगार निर्माण करणार असून माननीय पंतप्रधानांच्या इच्छा आकांक्षांशी मेळ घालणार आहे, असं क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेसचे प्रवर्तक प्रसाद लाड यांनी सांगितलं.
माननीय पंतप्रधानांच्या स्वप्नात आपण पाहायला गेलो तर एक आत्मनिर्भर भारत, एम्प्लॉय जनरेशन, स्वच्छ भारत अभियान, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट इंडिया आणि ज्याच्यामध्ये वर्ल्डमध्ये जशी 7% त्याची कॅप आहे तशी भारतामध्ये देखील ती जवळजवळ 1 लाख कोटीचा बिझनेस आज अवेलेबल आहे, ज्याच्यापैकी सर्व मोठ्या कंपन्या जर आपण पाहिल्या तर 20,000 कोटीपेक्षा जास्त कोणी ॲक्विजिशन नाही आहेत. आणि म्हणजे बाकीचा बिझनेस हा कुठे जातो तर हा अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये केला जातो. जर माननीय पंतप्रधानांना मी विनंती करणार आहे, माननीय देशाच्या अर्थमंत्र्यांना देखील विनंती करणार आहे, मी तसं पत्र देखील लिहिणार आहे की या इंडस्ट्रीला जर त्यांनी SMEचा दर्जा दिला, मग त्या पद्धतीमध्ये जर केलं तर काम करणारा याच्यामधला जो प्रमुख जर व्यक्ती कोण आहे तर तो तिकडचा एम्प्लॉई आहे, तर त्याचा पगार, सरकारचे कंप्लायन्सेस, गव्हर्नन्स या सगळ्या गोष्टी रेग्युलेट झाल्या तर निश्चितपणे भारतामध्ये ही एक इंडस्ट्री जवळजवळ मला वाटतं की कोटीहून जास्त लोकांना एम्प्लॉयमेंट जनरेट करेल, भारताच्या GDPमध्ये त्याचा फार मोठा बदल होईल आणि एक ऑर्गनाइज सेक्टर म्हणून लोकांच्या समोरही निश्चितपणे.